तुम्ही विश्वासच ठेवणार नाही, पण कोकणातील या शहराचं नाव एका देवीने केलेल्या चमत्कारावरून आणि तिच्या भक्ताने मारलेल्या एका मिठीवरून ठेवलं आहे. ही गोष्ट आहे वेंगुर्ल्याची आणि तो बघताहा सिरीजच्या पहिल्या भागात आपण बघतोय नवसाला पावणारी श्रीदेवी सातेरी. एकेकाळी वेंगुर्ल्यातील परब कुटुंबात सातेरी देवीचे एक निस्सीम भक्त होते. ते रोज सहा मैल चालून अणसूर येथे श्री सातेरी देवीची पूजा करायला जात असत. पुढे वृद्धापकाळाने त्यांना चालणे जमेना, परंतु त्यांची भक्ती काही कमी झाली नाही. त्यांची असीम श्रद्धा पाहून देवीने त्यांना दृष्टांत दिला की जिथे तुझी गाय पाना देईल त्या ठिकाणी मी प्रकट होईल. एके दिवशी रानात गाय चरत असताना एका पाषाणावर तिचा पाना सुटला आणि चमत्कारिक वारूळ त्याभोवती झरझर वाढू लागलं. ते पाहून त्या पुण्यपुरुषाने भक्तिभावाने त्या मातीच्या वारुळाला घट्ट मिठी मारली आणि म्हणाले, आई तू इथेच थांब ग. आणि चमत्कार झाला. वारुळाची वाढ थांबली आणि पाषाणरूपी स्वयंभू देवीचा उगम झाला. भक्ताने मारलेली मिठी म्हणजेच वेंग आणि उरले म्हणजे देवी थांबली. यावरूनच या भागाला वेंगुर्ले असे नाव पडले. या पाचशे वर्ष जुनं असलेल्या मंदिरातील देवीची ही महती आजही इथल्या उत्सवांमध्ये जिवंत आहे. नवरात्रीत इथे देवीची नऊ वेगवेगळी रूपं साकारली जातात आणि त्रिपुरारी पौर्णिमेला देवीची पहिली जत्रा भरते. त्या दिवशी सकाळपासून भाविकांची दर्शनासाठी खूप मोठी रांग असते. जेव्हा रात्री श्रीदेव रामेश्वरांची पालखी स्वतः देवी सातेरीच्या भेटीला येते. तसेच वर्षातून दोन वेळा या मंदिरात देवीचा घडणारा अद्भुत किरणोत्सव पाहायला मिळतो. तुम्ही अशा देवांच्या भेटीच्या सोहळ्याबद्दल कधी ऐकलंय का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कोकणातील मंदिरांची रहस्यगाथा पाहण्यासाठी दर शुक्रवारी येणारा तो बघताहा सिरीजचा एपिसोड पाहायला विसरू नका.